गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. माझा ब्लॉग 2 दिवस लेट पडेल, कारण माझा 2 दिवस फोनच चार्जिंग होत नव्हता, त्याच्यामुळे ब्लॉग शूट करायलाच भेटलं नाही काल आणि आदल्या दिवशी मला ब्लॉग शूट करायला भेटलं नाही, त्यामुळे हा ब्लॉग आपला 2 दिवस लेट पडेल. तसा पण एक दिवस लेट पडतोच, आदल्या दिवसाचा दुसऱ्या दिवसाला पडतो, पण हा 2 दिवस लेट पडेल. आणि आज आहे महाशिवरात्री. आता पाणी वगैरे चहा पिते आणि दुकानात जाते आणि दुपारी जाणार आहे शिवमंदिरात, कारण आता भरपूर गर्दी असेल. आमच्या गावाला 2 शिवमंदिर आहेत, एक आहे आमच्या घराच्या या साईडला आणि दुसरा शिवमंदिर आहे तो एकदम जुना शिवमंदिर आहे आमच्या गावाचा. जुना म्हणजे भरपूरच जुना शिवमंदिर आहे, तो मी तुम्हाला दाखवेन. त्या शिवमंदिरला आम्ही जाऊ. तो आहे तिकडे गावाच्या आतमध्ये आहे, आतमध्ये पण आहे आणि बाहेर पण, एकदम आत जावं लागतं. तुम्हाला मी दाखवेनच. 12:30 12:45 वाजलेलं आहे आणि आता तयारी तर झाली आहे, जाते शिवमंदिरात दर्शनासाठी आणि दुसरीकडे एक मला जायचं आहे. तयारी म्हणजे तयारी काहीच केली नाही आहे मी, दर्शनासाठी जायचं आहे फक्त. आणि तिकडे बाहेरच्या शिवमंदिरात चालले, त्याच्यामुळे आता निघू आम्ही थोड्याच वेळात. कृषू खाली गेला आहे, तो आला का निघू. चला मंदिरावर चालू ना बाई, कुठे चाललीस तुम्ही? आले ना एकदा जाऊन? का तुला जाऊन आले काय मिशा? एक एकदा जाऊन आले का तुम्ही? हा आहे आमचा पुरातनकालीन शिवमंदिर, पण आम्ही या शिवमंदिरला नाही चाललो, आम्ही चाललो दुसऱ्या शिवमंदिरला. आणि कृषूच्या बघा मिशाने कसे हेअरबँड घातला आहे, त्याच्यामुळे तो नुसता असा फुगला आहे त्याचे गाल. त्याला हेअरबँड अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे तो असंच बघत राहिला. आणि यांची मस्ती पूर्ण गाडीत चालू होती, अजिबात ऐकत नव्हत्या. आणि यांना मी पाठवले होते नारळ आणायला 5, त्याच्यामुळे ते गेलेत नारळ आणायला. कारण मागच्या वर्षी कृषू पोटामध्ये होता तेव्हा मी मंदिरात गेलो होतो आणि मी अशीच म्हणाले होते की सर्व सुखरूप झालं तर 5 नारळ घेऊन येईन. त्याच्यामुळे मी यांना नारळ आणायला पाठवले होते. तर बघा यांची मस्ती चालू आहे. यांनी पटेल मार्टमधून यांना खायला आणलं आहे बोटचं ज्यूस, तोच पीत पीत सर्व चाललेत. आणि आमचं शिवमंदिर या रोडच्या त्या बाजूला आहे, कच्च्या रस्त्यातून गेलो तर गावातून तो रस्ता आहे, जुना रस्ता, कच्चा रस्ता. जाता येईल तुम्हाला तो रस्ता मी दाखवेनच. आणि हा मेन रोडच्या साईडने जावं लागतं कच्च्या रस्त्यातून. आता तिकडेच चालू शिवमंदिराला. खूप जुना शिवमंदिर आहे, अजून काम देखील झालं नाही आता.
शिवरात्री झाली का उद्या त्याचं काम चालू करायचं आहे. लगेच जीर्णोद्धाराचं पूर्ण मंदिर बांधायचं आहे. पुढच्या वर्षाला नवीन मंदिर तयार असेल. आता यावर्षी जुनंच मंदिर आहे. मंदिर म्हणजे अशा फक्त चार भिंती आहेत आणि त्याच्यात शिवमंदिर अशी पिंडी आहे. ते बघा, सर्वांच्या गाड्या वगैरे लागल्या आहेत. गावातून आल्यावर देखील कच्चा रस्ता लागतो भरपूर. हा बघा मंदिर, इथे भरपूर गर्दी असते. धामटाचं शिवमंदिर आहे. इथे खिचडी वगैरे सर्व भेटतो, नाश्ता वगैरे सर्व असतो. त्याच्यामुळे खिचडी घेतली आणि जाता जाता रस्त्याला ती खाल्ली. आणि खजूर आणि द्राक्षे देखील होते लहान मुलांसाठी, ज्यांना खिचडी आणि खजूर नाही आवडत त्यांच्यासाठी. ही आहे आमच्या गावाची गावदेवी. ही जी गावदेवी तुम्हाला दाखवली मी, ही गावदेवी ही आहे माहेरून आलेली दुसरी धामटाण्याची गावदेवी आहे ना. आमची गावदेवी ती बघा तिकडे मंदिर आहे, तिकडे आहे. त्याच्यानंतर आम्ही निघालो मामाला बघायला जायला. तो जीवदानी हॉस्पिटलला ॲडमिट होता. तिथून आल्यावरती
आलोय जाऊन. आणि कृषू बघा इकडे कुठे घुसलाय. कृषू, कशाला त्याच्यात घुसलाय? कशाला? डमरूसाठी ये, बाहेर आलाय डमरू. हा ये. कलिंगड आणले, कलिंगड मस्त थंड थंड.